Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. डोंगरगाव येथे वीज कोसळून जनावरांचा गोठा जळून खाक. मुदखेड तालुक्यातील मौजे डोंगरगाव येथील शेतकऱ्याच्या शेतातील गोठ्यावर अचानकपणे वीज कोसळून चार गायी, दोन वासरे व तसेच शेती उपयोगी साहित्य पूर्णतः जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे या शेतकऱ्यावर दुखाचा डोंगर कोसळला असून सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सात सप्टेंबर रविवार रोजी सायंकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास अचानक डोंगरगाव शिवारात रिमझिम पाऊस, विजांचा कडकडाट सुरू झाला. या शिवारातील शेतकरी किशनराव भुजंगराव व्यवहारे, राहणार डोंगरगाव यांच्या शेती गट क्रमांक एकशे बावन्नमध्ये शेतातील गोठ्यावर अचानकपणे वीज कोसळली असून यात चार गायी, दोन वासरे तसेच पी वीस पी you see pipe, तुषार संच, फवारणीची पिचकारी, जनावरांचे खाद्य इत्यादी शेती उपयोगी साहित्य पूर्णतः गोठा जळून खाक झाल्याची घटना घडली. या घटनेनंतर आठ सप्टेंबर सोमवारी रोजी मुदखेड महसूल प्रशासनाकडून तलाठी एस डी देवापूरकर, मुदखेड तालुका पशुधन विकास अधिकारी डॉक्टर प्रणिता पेंडकर, डॉक्टर एस एस बंडेवार, पशुधन पर्यवेक्षक एम एस एम वाडकर, पंच सरपंच शिवानंद पांडुरंग पुयड, विजय गोपीराज व्यवहारे, शिवानंद ग नागोराव व्यवहारे, शेतकरी किशनराव व्यवहारे, पत्रकार रुक्माजी शिंदे, अमोल टेकले, सतीश व्यवहारे, गोपीराज व्यवहारे, सुनील व्यवहारे, अनिल व्यवहारे यांच्या प्रमुख उपस्थितीत पंचनामा करून सदर अहवाल जिल्हा प्रशासनाकडे पाठवण्यात आल्याची माहिती दिली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मुदखेडून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.